हे बघा, कोणतरी आला अंशूचा फ्रेंड. कोण आहे बघा आता, पहिला कोण आलाय? कोण आहे पहिला?
पिझ्झा चालेल पहिला.
<laughs> या, हा फ्रेंड लवकर आला अंशूचा.
फ्रेंड लवकर आला.
आला तर.
मग कोणा कोणाला आवडते?
सगळ्यांना.
कोणा कोणाला बघा, सगळ्यांचं फेवरेट आहे बघा. Popcorn, popcorn time, popcorn.
Movie time.
चला, नाश्ता टाइम, नाश्ता टाइम. चला मंडळी, आता मस्त स्वीट डिश नको येतो.
बाल काटा.
गाइस, अंशु खेलने नहीं आ रहा था, इसलिए अब मैंने अपना बाल काटा.
भाईचारा ऑन टॉप, भाईचारा ऑन टॉप, भाईचारा ऑन टॉप.
भाईचारा ऑन टॉप. 20,000 लाइक्स करो नेक्स्ट पार्टी के लिए.
यस, सगळ्यांनी चल ये. लवकर लवकर. आता आपला गोलू करेल बघा. गोलू, तन्मयला हरव, तन्मयला हरवून टाक. रेकॉर्ड तोड आता तू आज. चला, आता गोलूची बारी आहे. One.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मंडळी मस्त नव्याने स्वागत. तर बघा मंडळी, आता मस्त आमचा रिझल्ट वगैरे लागलेला आहे आणि आमची खुशखबर तर आम्हाला दिलीच, तुम्हाला पण दिली, आम्हाला पण दिली आणि सर्वजण खूप जास्त खुश आहोत आम्ही. मस्त <laughs> लागलं बघा. तर आज आहे ना आम्ही हंशीसाठी आहे ना, हंशीच्या फ्रेंडसाठी, म्हणजेच हंशीचे बिल्डिंगमधले फ्रेंड ना, हंशी बिल्डिंगमध्ये स्कूल फ्रेंड नाही, बिल्डिंगचे ना. तर त्याच्याबरोबर जे संध्याकाळचे खेळायला जातात, म्हणजे ग्राउंडवरती फुटबॉल वगैरे, ते आपले इकडचेच कॉलनीतले वगैरे, म्हणजे असेच बाजूबाजूचे मित्र आहेत सर्व फ्रेंड. तर त्यांच्याकडे आहे ना आज पार्टी ठेवली आहे घरामध्ये, छोटीशीच पार्टी. याच्यासाठी, कारण की याच्यासाठी पार्टी देते मी, कारण की अंशूने चांगले मार्क्स काढले आणि त्याचा एक बेस्ट म्हणजे मित्र आहे तो करण, तर तो पण मला कधीपासून सांगत होता का आंटी पार्टी कब दोगे, पार्टी कब दोगे. तर त्याचा दिवस तो आज आलेला आहे करणचा. तर तुम्हाला दाखवेन मी सर्व त्याचे फ्रेंड आल्यावर कोण कोण येणार आहेत ते. तर आता येतीलच ते. तर बघा आम्ही कशी मांजर आणले नवीन घरामध्ये. बघा, हे आई माझा तर हा कशी बोंबलते बघा, ही बघा कशी बोंबलते बघा ही. तर चला आताच आता 2 वाजता येणार आहे त्याचे फ्रेंड. 2 अजून तर गेले, 2 अजून 2 10 मिनटं झाले. तर आता बघूया त्याचे फ्रेंड येतील तर तुम्हाला भेटते मी. चला हे बघा कोणतरी आला अंशूचा फ्रेंड. कोण आहे बघा आता, पहिला कोण आलाय, कोण आहे पहिला?
पिझ्झा चालेल पहिला.
<laughs> पिझ्झा ऑर्डर केला मंडळी आणि पहिला पिझ्झा आला बघा. इकडे बघा याचे काही फ्रेंड आले नाही, पण हा अगोदर पहिला आला बघा. दोघांना सेम केलेला ना कॉल, फ्रेंडला आणि याला ऑर्डर.
ह्यो फ्रेंड लवकर आला.
या हा फ्रेंड लवकर आला अंशूचा,
त्याला तर कधी केलेलं, लवकर केलेलं.
लवकर आला बघा. आता फ्रेंडला लवकर बोलाव, चला थंड होईल मग. हा चला मंडळी, पार्टीची तयारी झालेली आहे आपली, बघू शकताय मस्त आपला आलेला आहे इकडे big pizza,
हॅलो सार्थक, ये ना
Big big 6 in 1 pizza.
6 in 1 pizza. मी आतमध्ये थंडा पण ठेवले फ्रीजरमध्ये.
म्हणजे सहा मित्र आहेत त्याचे.
सहा नाही सात ना अंशू, तो हा अंशू
मी सातवा आहे.
तो सातवा आहे ना, सहा मित्र आहेत.
पकडून सातवा आहे मंडळी. मंडळी आता आहे ना तुझे फ्रेंड येणार आहेत, तर अंशू किती फ्रेंड येतील? किती?
सहा.
हा तर सहा. आता बोला.
सहा पिझ्झा म्हणजे सहा मित्र येणार आहेत ना, आणखी सातवा.
हा तर 6 in 1 म्हणजे 6-7 जण खाऊ शकतात असं वाटते.
6 in 1.
आपण फर्स्ट टाइम ऑर्डर केले हा वाला. आणि मंडळी मी आहे ना हा अगोदर ऑर्डर करणार होती, पण त्यांच्यासाठी ऑर्डर केला कारण की आम्ही दोघे नाही खाऊ शकत. तर विचार केला की त्यांच्या फ्रेंडला सरप्राईज देऊया. तर हे बघा आता मी तयारी करते हळूहळू, येतील सर्वजण. आता मला आल्यानंतर दाखवतेस आणि आजचा ब्लॉग पण तुम्ही नक्कीच बघा मस्त त्याचे, तर नक्कीच एन्जॉय करा. बघूया आपण कोण कोण आले ते.
आले आले आले, एक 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 एक.
कमिंग कमिंग.
अच्छा तन्मय लेट आला बघा. हा तन्मय,
त्यांना
कारण तू भी लेट आ गया ना, फिर तीनही आला. <laughs> शेवटचा मेंबर एक बाकी होता तो आला बघा. ब्लॉग चालू केला आणि आला. तर मंडळी बघू शकताय आता आपली सगळी रेडी झालेली आहे ती तयारी. हे ना मस्त मँगो पण आणले तिथे बघू शकताय. इथे मस्त स्वीट, इथे स्वीट बघा, गुलाबजाम पण आणले आहेत, ते बघू शकताय गुलाबजाम.
गुलाबजाम प्रशांतचे.
आणि त्यांचा जो इकडे जो आपण ऑर्डर केला तो पिझ्झा बघितलाच तुम्ही. तर आता गोलू पण आलेला आहे. तर तुम्हाला दाखवते आता बाहेर सगळ्यात पहिला ना कोण कोण फ्रेंड आहेत, तर तुम्हाला त्यांची नाव वगैरे सांगते आणि ओळख करून देते. चला या, दुसरा एक फ्रेंड आला. ये सार्थक ये, ठीक आहे चेअर तुला, ठीक आहे तिथे त्याला गोल, त्याला लास्टला ठेवायला, त्याला बॉक्स देऊ खायला आता नाही का अंशू?
त्याला जाऊन दे आता, घेऊच नको त्याला, त्याला घेऊच नको.
<laughs> चल ये लवकर. बघा मंडळी इकडे आता अंशू सगळे फ्रेंड आले. अंशू ये ओळख कर, चल
काय बोला त्याला दुसरं नाव गुंगे आहे का दोन्ही?
नाव सांगेल लवकर. हा माहिती आहे तुम्हाला कोण आहे, ज्यांनी पार्टी सांगितली, करण, सक्षम, तन्मय आणि प्रतीक.
प्रतीक.
बघा प्रतीकला मी नाही ओळखत, आज बघितला पहिल्यांदा. आणि सार्थक. तर आपला अजून एक फ्रेंड बाकी आहे अंशूचा. हा मी अंशू.
माझे मित्र.
सक्षम.
तन्मय.
प्रतीक.
सार्थक. आणि तुम्हाला हे सर्वजण माहिती आहेत, त्यांचे फ्रेंड आहेत मस्त आपले. आणि फक्त मी प्रतीकला नव्हते ओळखत, तर आज झाली ओळख त्याच्याबरोबर. आणि इकडे आले सार्थक. तर अजून एक फ्रेंड बाकी आहे मंडळी, तर तुम्हाला आल्यानंतर दाखवते मी. चलो.
बॉस आहे, बॉस आहे.
हाय. असे फ्रेंड तर तुम्ही बघितलेच. आता वेळ न घालता देऊया आणि थंड होईल पूर्णपणे. तर चला जाऊया आपण. चला पार्टी करायला या मंडळी. हे बघा, पिझ्झा आला ना बाहेर, बरोबर बेल वाजली बघा.
Oh my God.
Golu, आता संपला असता, लवकर ये.
बॉस आला, बॉस.
हा बघा. तू एवढ्या जवळ राहून एवढा लेट, तू सगळ्यात लास्टला आणि हे लांबची पहिले आले बघ.
आता तुला पेपर काय लागला असता?
चल लवकर. हा मग चल लवकर, बस लवकर, जॉईंट हो. अंशू ये, चल तू पण इकडे ये.
6 in 1. एक, दोन, तीन, सिक्स आणि हा वन, सातवा.
हा, काउंट करा. सार्थक. हा, हे बघा.
सातवा आहे तो.
मग सहा जणांचा आहे का?
सहा जणांचा आहे.
ओपन करा अंशू.
चायनीज.
हे बघा.
आहे का? तेल नाही लावू शकत तू. रिवाज.
अजून आहेत सहा जण आहेत, किती झाले?
सहा जण.
सहा ना, बरोबर.
सात, अंशू पकडून.
अंशू म्हणून सात, अंशूला एक बघते अजून मग. बघा मंडळी, आता आले सर्व मस्त खायला, एन्जॉय करतील आता पिझ्झा. आणि बघूया, हा संपेल त्यांना इझिली, कारण की एवढे जण आहेत ते <laughs> ना.
डबल डबल किती?
हा का?
डबल किती लागल्यावर?
हा, नाही नाही, हे नाही, पिझ्झा बोलते मी.
हां.
चला, आता आपण थंडा पण त्यांना देऊया. थंडाला जागा आहे का? घे सार्थक, घे.
पोट कमी करायचं आहे.
याला काय देऊ खायला सांगा आता. हा? त्याला डाएट करायचं आहे. चल तुला आता ये.
डाळ द्या.
याला काय देऊ? काय देऊ सांग तुला डाळ भात देऊ का?
डाळ भात द्या, डाळ भात.
मग काय देऊ सांग लवकर.
जेवण चालतं.
जेवून आलास तू का? लेट झाला तू, सांगितलं लवकर सांग त्यांना.
ले रे करण.
अरे, ले रे.
एक प्लेट देतो आंटी, गिर
हा, हा, देते. सार्थक, आता सगळे एन्जॉय करा मस्त पिझ्झा पार्टी. ओके, हे बघा मस्त एन्जॉय करतात. आमचं गोलू बघा, पहिला काय बोलला गोलू? डायटिंग करतो ना आता, आता पिझ्झावर हात गेला बघा याचा. हा हा बघा, चला करा एन्जॉय करा. आता मस्त पिझ्झा तर खातात ते, एन्जॉय करतात. त्यांना मस्त आता आंबा पण देते, मँगो. आणि त्यांना ते पिझ्झा बस झाला बोलले. आता आपण बोललो ना त्यांना विचारला तर बिग पिझ्झा मस्त परफेक्ट झाला त्यांना. त्यांना विचारूया आपण एकदा ना, पाहिजे का एकदा विचारा.
मस्त आंबा आहे बघ.
आणि इथे बघा त्यांना आता आंबे ते मस्त. बघूया कोणाकोणाला आवडते.
गावठी आंबे.
हां, याच्यात कोण कोण मँगो लवर आहे बघू आता, कोणाकोणाला आवडते. बघा मस्त आहेत ना, फ्रेश.
मंडळी, आता आपण त्यांना थोडा गोड गोड पण देऊया. त्याच्यानंतर अजून एक स्वीट्स आहे, कारण की मुलांना कसं दुसरं काही खायला आवडत नाही, पिझ्झा वगैरेच आवडतात, म्हणून आम्ही पिझ्झा ऑर्डर केला जास्त. आणि बाकीचा काय आपले असं स्वीटमध्ये गुलाबजाम आणि मँगो रोला ना थंड ना.
घरीच पिकवलेत आम्ही.
हा, हे घरात पिकवले आंबे.
कच्चे आणले होते.
बघा, मस्त आंबे आहेत.
मस्त.
मस्त, बस झाले एवढेच.
बस.
नाही खाणार ते.
बस, लागलं तर काप.
काय एक काढून करू.
काप एक.
जेवण तर काय खाणार नाही ते, मग आम्ही विचार केला पिझ्झा खातील. मुलांचा कसा पिझ्झा फेवरेट असते ना, त्याच्यामुळे मग हंशी पण आयडिया दिली. हंशी बोलते, मम्मी बिग पिझ्झा मागूया, त्यांना आवडेल. मग आम्ही पिझ्झा ऑर्डर केला.
पोरांना पिझ्झा आवडतो.
मुलांना असं असा पिझ्झा बर्गर हे सगळ्यांचा फेवरेट असते आणि जसं मँगो वगैरे आवडतेच. तर बघूया आता कोणाकोणाला आवडतं, कोणाकोणाला आवडतं ते. <laughs> आ जाओ.
म्युझिक चालू आहे ना.
झाला खाऊन?
अंशु.
खाण्या.
मँगो कोणाकोणाला आवडते?
सगळ्यांना.
कोणा कोणाला आवडते?
कोणाकोणाला बघा, सगळ्यांचा फेवरेट आहे.
हात वरती करा.
बघितलं ना, मी सांगितलं तुम्हाला.
फलांचा राजा आहे ना रे.
हा, मँगो कोणाला नाही आवडणार?
घ्या घ्या, गावठी आंबा आहे मस्तपैकी. घरात पिकवलं ना घरामध्ये.
घरामध्ये.
कच्चे आणले होते.
घरात झाड आहेत आमचं.
बघ, झाड आहे तन्मय, तुमच्या इथं आहे का
<laughs>
आतमध्ये
झाड?
इथं आहे.
मग
हा.
कुठं?
मध्ये आहे.
खरं
हा.
खिडकीत आहे, खिडकीत, खिडकीत आहे तन्मय.
गोड आहे भाई. खूप गोड आहे भाई.
मग?
हा, गोड आहे ना?
आमचे होता पण आंबेच नाही याच्यात.
खूप गोड आहे.
गोड आहे ना?
खूप आहे ना गोड.
आवडला बघा सार्थकला.
मग
आवडला ना सार्थक?
आवडलं. मध्ये आहे.
हा, आवडला आवडला.
आंबे लय मोठा.
अरे, असं झाड असं बिल्डिंग वरती नाही.
कोणाला आवडला नाही?
करण, तू कुछ नहीं बोला, काय झाली?
ये गोला बोलतोय, गोला बोलतोय, नाही आवडला.
गोल्या.
अरे,
तोंड हाईट वर आहे, हाईट.
गोल्या बोलला नाही आवडला, आंबा नाही आवडला बोला.
त्याने खाल्लंच नाही.
आता बोल, गोड आहे का नाही?
गोल्या गोल्या.
गोड आहे, लय गोड आहे.
लय गोड.
गोड, लय लय गोड आहे बघा, मस्त. आज आणशी इथे बघा, करणला घ्या, करणला घ्यायचं.
तोंड पूस बोलते.
करण.
कारण कोपऱ्यात गेले.
ले ना.
कारण आज
ले तेरे को जगह नहीं, खुर्ची ले ना फिर.
हा, थांब, टेबल आणते, टेबल.
हा ना, त्याला आता झाला मैफिल.
बरोबर ना? बस.
लाव माझी.
घ्या त्यांची. याची घ्या, करणची.
काय?
नाही लावतो, काय लावतो?
लाव त्याला, लाव.
लाव.
घ्या मंडळी, मग अशी काय दिलं आपण?
Coca Cola.
आणि आता Yes, म्हणजे बिग पिझ्झा बघितला, आता बिग कोला पण बघून घ्या.
Big Cola. Cola.
तर आता आपण हा पण देऊया त्यांना. आणि उन्हामध्ये कसं थंड असं पितात. तर परत एकदा वन्स मोर, म्हणजे करण बोलला अजून पाहिजे थंड त्याला. करणला
Coca Cola संपला काय म्हणतो, तसंच आहे.
कोको कोला नाही संपला, पण त्यांना हा थंड पाहिजे होता अजून थंड चिल. घे आता परत आम्ही खाणार.
आम्ही घेतो तुम्हाला. हा, फ्रीमध्ये ठेवावं लागेल. आता यांचं खाऊन वगैरे झाले मस्त, थंडा पिझ्झा आंबा वगैरे खाऊन झाला. आणि स्वीट आहे ना ते नंतरला खाणार आहे थोड्या वेळामध्ये देते त्यांना, मी लगेच नाही देत कारण की आता एवढा खाऊन झाला यांचा. आणि ते बाहेर काय करतात ते तुम्हाला दाखवतो. झाला
हो.
बघा
एपिसोड पण यायचे बघ.
काय कुठं आले? हा
कॉपीराइट आएगा, कॉपीराइट आएगा, कॉपीराइट.
नाही,
हॉरर मूवी बघतो.
हाँ, आता है.
हे बघा. बोल कुठला लावले मूवी सांग लवकर,
हा.
कुठला लावले सांग मूवी.
शॉर्ट फिल्म लावले.
शॉर्ट फिल्म लावले बाबा, डेंजर. हे बघा कसे बसला बघा.
हो, भूत आहे.
हंशू जा आता झोपशील नाही तू काय? हा मग
रॉबर्टो कार्लोस आहे तुम्ही, रॉबर्टो कार्लोस.
तो आला तो.
मी झोपणार नाही, मी नाही बघत. तेव्हा आला बघा, एन्जॉय करतात मस्त मूवी. आला काय बाबा? आला
तो बॉक्स
गोलू
कार्टून आहे तो. कार्टून आहे तो.
काय कार्टून आहे का?
कार्टून. कार्टून.
मस्त एन्जॉय करतात बघा. त्यांनी इथंच लावले मस्त हॉरर पिक्चर लावले बघा, मस्त हॉरर मूवी. आणि त्यांना आता जर मूवी बघतात तर मस्त जरा याला कुठे आपण जातो थिएटरला, असं जरा फील व्हायसाठी मी आता मस्त काय बनवते इकडे.
पॉपकॉर्न.
येस, मस्त स्मेल आले पॉपकॉर्नचं एकदम छान. माझ्या हंशूला अजून नाही गेला का, तर हंशू बघा मंडळी लागले नाचायला कसे.
Ton ton ton.
हंशूला अजूनपर्यंत वास नाही गेला मंडळी, आता त्याला वास जाईल.
हा? त्यांना माहित नाही पॉपकॉर्न.
त्यांना माहिती नाही पॉपकॉर्न बनवते मी, कारण की कसं माहिती आहे का, मूवी बघताना मूवी आपण जेव्हा जातो मूवी बघायला तेव्हा कसे पॉपकॉर्न पहिला लागतात, तर आता त्यांना माहिती नाही. पॉपकॉर्न आपण देऊया त्यांना खायला मस्त. अजून लगेच बनवत दुसरे दोन्ही दोन्ही करते नाही का, ते खातील ते आवडीने खातील.
हम्म. हे देत नाही की बनवून ठेव.
हे गरम देते, ते दुसरे होते प्लेट होते ना. तर आपले पॉपकॉर्न इकडे रेडी आहेत. तर बघितलेच तुम्ही, मस्त 3 मिनिट्समध्ये झाले बघा. आणि गरमागरम इकडे बघू शकताय, 1 2 अँड 3. बंद करूया गॅस. आणि आता Popcorn आपण इथे प्लेट्समध्ये घेऊया.
Popcorn.
ओके, चला मी ट्राय करते. Popcorn popcorn time, popcorn time घे.
Movie time. हे लाईट नाही लावली.
<laughs> आता यांचं गेला म्हणून बंद केली यांनी.
हा? अरे फुटबॉल आहे, फुटबॉलवाले आहेत ना सर्व.
फुटबॉल वाले, हा फुटबॉलची टीम आहे ही बघा ही सगळी.
फुटबॉलची टीम आहे सर्व.
जा बोलू.
बघा, फुटबॉलची टीम आहे,
फुटबॉल.
फुटबॉलची टीम आहे सर्व, फुटबॉलचे खेळाडू आहेत.
Football, football.
Football, दोन फुटबॉल आहेत आमच्या.
यो फुटबॉल, हा मोठा फुटबॉल आहे.
याला कसं काय वास आला नाही तुला आज पप्पांचा?
हे बघा चालू आहे.
काय माहित ना आला ना सार्थक, वासच नाही आला.
मी पप्पा सांगते अंशूला वास कसं काय जात नाही अजूनपर्यंत?
वासच नाही आला रे सार्थक.
नाही आला त्याला अजून. म्हणू थोडे म्हणू ना.
बनवा.
Mercedes, Mercedes, Mercedes.
Benz.
Apple Store, Apple Store, App Store जे काय. कौन से इसमें?
Target, target, actually target.
गोलू सगळ्यात पहिला आन्सर देते.
टार्गेट का एक मिनट, टार्गेट का अरे
Cheetos, Cheetos. KFC.
काय
डीमार्ट वाली है, ॲक्च्युली सुपर स्टोर आहे.
डीमार्ट वाला.
ठीक आहे.
डीमार्ट काय?
Uber, Uber,
Honda, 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 Honda.
Hyundai.
गाड़ी वाला मिक्स मत करो.
Nike.
Nike, Nike, Nike. Ronaldo, Ronaldo.
Ronaldo.
Kohli.
नाही नाही, Puma, Puma वाला.
Kohli. Uber अरे नाही, हे नसतं.
बघा कसा पटाडवला तर सगळेजण.
स्नॅपचॅट.
बघा मगाचपासून मूवी बघितली यांनी, पॉपकॉर्न वगैरे खाल्ले आणि खूप म्हणजे मस्ती चालूच होती त्यांची. पण आम्ही आतमध्ये बसलो जरा वेळ आणि मस्ती करता करता संध्याकाळ झाली आणि एक त्यांचा फ्रेंड यांचा गेला, सार्थक गेला ना, सार्थक घरी गेला.
चालतंय.
तर आता सार्थकला नाश्ता नाही बघा, कारण की आता नाश्ता मी आता मागवला, कारण की आता ते खेळायला पण जातील, अंशू पण जाईल खेळायला. तर मग नाश्ता पण ऑर्डर केला आम्ही इथेच ना.
हो.
तर नाश्त्यामध्ये काय दाखवतो तुम्हाला. हे बघा.
गरम गरम समोसा, समोसा.
मस्त गरमागरम समोसा आणि मिरची पण देते त्यांना खायला.
मिरची कमी काढून घ्या, मिरची आपल्याला ठेव.
ओके, आता ही चटणी येते ना, आणि चटणी कशी अलग. समोसा पाव नाश्ता टाइम झाला तर त्यांना नाश्ता पण देते मस्त. आणि चटणी आहे बघू, विचार मला पाहिजे असेल तर देते बॉल. नाश्ता टाइम, नाश्ता टाइम घे, नाश्ता करायचा बघा. आम्ही आमच्या चटणी
50 कॉम्पिटिटर.
समोसा एक जण गेला ना,
सार्थक गेला ना घरी, सार्थक गेला. ये सक्षम घ्या ना नाश्ता करा.
Younger one first.
तुम्ही जवळ नाश्ता.
1, 2, 3, 4, 5, 6.
Brother sister.
घ्या, चला खा.
घे ना आता.
स्टार्ट.
Hanshu start कर.
हे मेडल आहे ना.
चालू कर.
तो नाश्ता वगैरे झाला, समोसा पाव खाऊन झालेला आहे आणि आता फायनल डिश राहिलेली आहे ती म्हणजे गुलाबजाम. गुलाबजामुन. हा मंडळी, मस्त गुलाबजाम देते त्या मुलांना मी खायला बघा. आणि थोडासा रसा टाकते ना, जास्त नको ना. किती टाकू बघा, जरा गोड गोड वाटेल त्यांना खायला. आता मस्त स्वीट डिश, गोड गोड. मला झोप आली, गेलो लवकर.
मतलब अभी
गुलाब जामुन जुलम.
रुक, अभी बोलूँ तो जैसे 20।
From where, bro?
अरे राजा.
Prashant corner.
Oh.
चलो, जिम कर रहा है, चल अभी गुलाबजाम खा.
नहीं नहीं
बॉडी करायला लागली तुला.
नहीं।
Thank you.
आता शेवटी फक्त करणला आपण एक विचारूया प्रश्न हा का?
हाँ.
करण भेट तर.
पहला खा, गुलाबजाम खा.
पहिले खा, पहिला अच्छा खा गेले, पहिला खा खा. करण गेले.
हाँ.
पहिले खा.
ओके.
ते नको येतो.
क्यों बाल काटा?
गाइस, अंशु खेलने नहीं आ रहा था, इसलिए अब मैंने अपना बाल काटा.
Sacrifice.
हा.
भाईचारा ऑन टॉप, भाईचारा ऑन टॉप. भाईचारा ऑन टॉप.
भाईचारा ऑन टॉप.
बघा, अंशूला कोण होता सोबतीला म्हणून त्यांनी बघा करणने केली.
हे आपल्याला
आता तन्मय पण करणार आहे ना? तन्मय, तन्मयने असं केले पण करणार तर नाही हा. हे बघा, सगळे फ्रेंड आहेत. तुम्ही करणार आहेत का? नाही नाही, बघा सगळे बघा पूर्ण करणार. हेच बाकी दोघे आहेत.
ये तुझ्या मम्मीने बोलले करायचं.
याला याला गोलूला बोलले, गोलूला.
बोला है.
गोलू तुझं होणार आहे टकलू. नाही करणार.
आणखी दोन दोन दिवस गेला नव्हता खेळायला ना त्याने.
करण आलेला.
त्याच्या मित्राने केले बघा.
हा, दोन.
टाकली तर केला असेल बोलतोय.
खरं काय? खरं
मी
हा, बोलवायला
काय?
आहे ना बोलतोय.
आलेला घरी आलेला बोलवायला करण अंशूला दाखवायला आलेला केस तो.
हा.
चला तन्मय, करण, कसं वाटलं तुम्हाला पार्टी
हा काय?
प्रतीक.
आपली छोटी पार्टी? प्रतीक, सक्षम, गोलू कसं आहे?
मस्त.
याचं नाव काय? गोलू. कशी वाटली पार्टी आपली?
बहुत बढ़िया.
बढ़िया.
खूप छान.
सार्थक गेला लवकर जरा ना.
हाँ.
सार्थक जरा गुलाबजामुन आणि समोसा. चला मंडळी, आता मस्त यांचा सर्व नाश्ता वगैरे सर्व झालेला आहे.
गाइस, इस वीडियो पे 20,000 लाइक्स करो ताकि हमको नेक्स्ट पार्टी मिल सके.
<laughs> बरोबर. करण, कसं लगा? सच्ची बोल.
बहुत अच्छा लगा, बहुत बढ़िया लगा.
हा, तन्मय, कसा वाटला तुला?
एकदम भारी.
मस्त. तन्मय फर्स्ट टाइम आला नाही तन्मय?
येस.
प्रतीक, तुला कसा वाटला?
मस्त.
सक्षम, गोलू?
खूप छान.
मजा आली ना? मग तरी गेम नाही खेळले म्हणून अजून एन्जॉय केला असता तुम्ही पण आता.
ही फुटबॉलची गँग आहे.
हा, ही फुटबॉलची टीम आहे. याच्यातला एक आता गेला सार्थक ना?
ठीक आहे.
सार्थक गेला.
सार्थक गेला बघा. चला.
हे दोघे भाऊ आहे.
जुडवा.
चालू से भाऊ आहे.
जुडवा जुडवा नाही ते पण वाटतात.
प्रतीक कुठे राहतो?
कोपरखैरणे नाही, सेक्टर 18.
सेक्टर 18 मध्ये.
सेक्टर 18 मध्ये राहतो बघा.
आणि आपला गावात.
तन्मयला कोण नाही ओळखत, आपल्या गावातले सगळे ओळखतील बघा ना तन्मय, बाहेरचे पण ओळखतील.
आणि हा आपला करा.
करण.
बाजू में.
बाजू में, बगल में.
बगल में. करण डेली आहे ना करण? डेली Hanshu Hanshu Hanshu.
हाँ,
बेस्ट फ्रेंड आहे करण हंशूचा बघा. मस्त एन्जॉय केला आणि बघा सक्षमची अजून बॉडी बिल्डिंग झालं बघा याची बघा.
सक्षम गेला गेला घरी.
हा सक्षम.
कोण आहे तो?
सार्थक, सार्थक गेला घरी.
याचं नाव पण सार्थकच आहे.
माझं नाव पण
दोन्ही सार्थक.
सार्थक आहे तुझं नाव? मला असं माहित नव्हतं. त्याला गोलूच बोलते ना मी, समजलं, गोलूच बोलते याला. चला त्यांनी पार्टी.
दोघांचं नाव सार्थक?
नाही, सक्षम.
सक्षम सार्थक.
SS.
सक्षम सार्थक.
RB.
चलो बोलो. जर तुम्हाला आता हा व्लॉग म्हणजेच पार्टी यांची बघा, अंशू फ्रेंडची पार्टी एन्जॉय कसं झालं, तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. चला बोला माझ्यासाठी तुम्ही आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा, करा
शेअर
Yes.
आणि कमेंट पण करा.
Yes. सगळ्यात पहिले तुझी कमेंट आली पाहिजे आता. <laughs> का तन्मय पहिला कमेंट, ए तू बी दुसरा तेरा तिसरा कमेंट चाहिए. कमेंट नक्की.
20,000 लाइक्स करो नेक्स्ट पार्टी के लिए.
हा येस. <laughs> करण वापिस बोल एक बार.
20,000 लाइक्स करो नेक्स्ट पार्टी के लिए.
यस, चलो बाय बाय करो.
Bye bye.
Bye.
आता सर्व चालले खेळायला.
आता हे सीट भरलेत नाही ते आता चुटकी मारून काय होतील बघा. <laughs> चलो bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye. काल काय केलं तू? पुशअप ना? हा मग ये चल.
बघा व्यायाम चालू झाला आता.
चार, एक गिनो ना, पाच.
तू भी नहीं
छह.
7, 8.
करण तू सो जाएगा अभी इधर.
10, 10.
बस.
10 और बस.
10 और बस.
हंशू आणि तन्मय पुशअप, चला या लवकर.
चलो.
दोघे बघू बघू. नाही, नाही, करते तो हा, करते तन्मयने काल केले.
खाले तर बाहेर निघल.
हा ये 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 अंशू ये.
अगर हमसे ने पुशअप किया तो
हा, मी काय पडलं?
इथं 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 इथं.
एक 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 तन्मय जा.
पहले वो करेगा.
थांब एक.
थांब रे.
ओ.
हा काउंट कर थांब तन्मय.
बहुत गलत है, गलत कर रहा है.
4,
अरे गलत कर रहा है.
6, 7,
संपली पावर संपली.
9, 10, 11,
बस बस होत नसेल.
खालीला सगळ्यांचा निघायचं आहे आता.
हा खाऊ.
14.
ज्याने खाली खाले ना.
याचा आता हवा निघाले. उठ ना.
असतात.
ए, हा.
15.
या.
खाली तरी खाली करायचा.
याला पहिला घ्या गोलूला. गोलू, चल ये, ये लवकर इथे ये.
मला नाही येत. मला नाही येत.
ये, तन्मय ये, चल तू. तन्मय करते. तन्मय काल मस्त केलेलं त्यांनी, काल दाखवले मला करून.
काल 50 केलते तन्मय.
सॅमी.
हा, काल केलेलं त्यांनी.
टॅमी टॅमी.
वडापाव.
आता खाल्ले जरा व्यवस्थित हा तन्मय.
ओ ओ ओ ओ
हा, start. 1, 2,
एक, तीन,
एक, दो,
3, 4, 5, 6, 7,
चार, पाच, सहा, सात,
आठ, नऊ, हा, अरे
8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. जास्त केल्या.
शौर्य.
37, 28, 29, 30, 31,
बस घे.
बापरे.
32, 33, 34, 35, 36, 37,
बस तन्मय, बस, दमलास दमलास. मला तर
ओ तन्मय.
बघा किती केल्या.
तन्मय का एटीट्यूड.
एक गोलू गोल. एक एक तरी कर.
गोलू एक.
एकच, एक सिंगल. चल ये. एकच, वन वन वन. लवकर ये, लवकर ये, ये लवकर. सक्षम ये, सक्षम. चल ये. एकच एकच, सिंगल सिंगल.
एक एक वेळ घे.
ये लवकर. अरे तू काहीतरी ये ना, एक लवकर ये, ये लवकर.
मैं ट्राई
बघा हंशू आणि तन्मय.
एक करण, चल तू एक मार.
कर राजा.
एक मार.
अरे मेरे को एक भी नहीं आता.
कुछ भी चलेगा, कोई भी.
हा, एक तो एक, आधा तो आधा.
हा,
एक तो एक, आधा तो आधा.
आता करणची बारी आहे.
अबे किती?
वन वन.
वन. चल ये जेवढा, चल जेवढा येईल तेवढा.
करण एकत्रच पडायला.
ये
करो भाई.
गोलू, इथे ये बघ, इथे.
ये.
प्रतीक भाई.
प्रतीक, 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 प्रतीक.
प्रतीक, प्रतीक, प्रतीक.
ये ये प्रतीक, ये.
गो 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 गो.
चला.
मला येत नाही.
ये ये, एक ते एक,
नहीं नहीं नहीं, एक
ये एकच.
दोन नाही दोन.
ए, सिंगल सिंगल. एक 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 चालेल, एक पण चालेल, एक पण चालेल, एक पण चालेल.
एक एक.
हा.
पैर जॉइन कर. ओ एक,
एक, दोन,
दोन, तीन, चार,
सहा, सहा,
पाच, छे, सात,
अंकित
आठ, नऊ आणि 10.
आठ, नऊ, 10.
ओ
बस, 10, बस, 10, बस.
ओके, बस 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 बस.
ए, तुम्ही सिंगल, एक एक तरी पाहिजे,
एक एक एक
गोलू गोलू
एक एक तरी,
एक
गोलू गोलू
एक एक. सगळ्यांनी केले बघ, सगळ्यांनी.
एक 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 एक
चल ये लवकर लवकर. आता आपला गोलू करेल बघा.
या.
गोलू, गो, तन्मयला हरव, तन्मयला हरवून टाक.
एक सुद्धा येणार नाही.
रेकॉर्ड. हा.
रेकॉर्ड तो आता तू आज.
एक एक एक.
चला, आता गोलूची बारी आहे.
हा.
ओ ओ
वन. गोलू झोपला.
अर्धा
सक्षम सक्षम
सर्वांनी केले. चल, एक.
सक्षम, तुझी बारी आहे हा.
दोनों भाई, दोनों भाई.
बघ, तन्मयला हरव, तन्मयला हरला, हरला पाहिजे. लवकर घे, तन्मयला हरवायचा.
तन्मय का चैलेंज बीट करा.
याने एक केला, 40 झाला.
एक
याची शॉर्टकट.
इतना गलत.
नाही नाही, बघा याच्यामध्ये विन कोणाला?
आता परत बोला लाईक.
तन्मय.
पार्टी तन्मय की तरफ से.
हा. ए, त्याची पार्टी बाकी आहे, तन्मयची बाकी आहे.
हाँ, तन्मय की तरफ से.
काय मी
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
अरे साथ.
गोलू, तुझा आवाज आला पाहिजे हा?
क्या बोलना, क्या बोलना?
पहिला सबस्क्राईब, लाईक, शेअर.
नहीं, like subscribe.
Like, share and subscribe.
Like, share and subscribe.
चलो,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
कमेंट कमेंट कमेंट.
कमेंट करायला विसरू नका.
हा.
चला.
चलो,
Thank you.
Thank you for the party.
पराती पराती.
मला मारलं का जरा तरी? फॉर्म मध्ये होता का नाही?
ओके ओके, समजलं मला, समजलं.
फॉर्म मध्ये होता का नाही?
घाबरते घाबरते.
स्टॉप पुशअप मारे.